आ कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा अभंग ऐकून कळलंच असेल की आज आपण कोणत्या अभंगाचं नोटेशन पाहणार आहोत. तर येस, आज आपण पाहणार आहोत कानडा राजा पंढरीचा या सुप्रसिद्ध अशा भक्तिगीताचं अभंगाचं नोटेशन. हा जो अभंग आहे तो गायलेला आहे वसंतराव देशपांडे यांनी. हा अभंग मालकंस या रागावरती आधारित आहे. तर आधी आपण राग मालकंसचे स्वर पाहूयात आणि नंतर मग पुढे आपण नोटेशनकडे वळूयात. तर पहिला जो आहे तर रागाचे आरोह आणि अवरोह. या रागामध्ये गंधार, धैवत आणि निषाद म्हणजे ग, ध, नि हे तिन्ही स्वर जे आहेत हे कोमल स्वर आहेत. याच्यामध्ये पंचम नाहीये, या रागामध्ये पंचम नाही. पण जेव्हा आपण हा अभंग गातोय ना त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये पंचम म्हणजे प हा स्वर दिसतो. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की हे शास्त्रीय संगीत नाहीये. जे सुगम संगीत आहे, भक्ती संगीत आहे, ते शास्त्रीय संगीतावरती आधारित असतं आणि त्यामुळे याच्यामध्ये रागाची शुद्धता ही ठेवली जाईल असा काही नियम नाहीये. शास्त्रीय संगीत जेव्हा आपण गातो त्यावेळेस आपल्याला रागाचे नियम फॉलो करायला लागतात. त्याच स्वरामध्ये राहून आपल्याला त्या रागाचं गायन करायचं असतं. परंतु सुगम संगीतामध्ये, भक्ती संगीतामध्ये आपण त्या मूळ रागाव्यतिरिक्त इतर इतरही स्वर आपण त्याच्या त्याच्यामध्ये घेऊ शकतो. म्हणून या रागामध्ये पंचम हा स्वर आहे. म्हणून या अभंगामध्ये पंचम हा स्वर येतो. आता पहिल्यांदा आपण राग मालकंस याचं आरोह आणि अवरोह पाहणार आहोत. तर त्याच्या आधी एक गोष्ट जी आहे ती म्हणजे तानपुऱ्यावर तुम्ही मध्यम सेट करायचा आहे. म्हणजेच काय, तर पहिली स्ट्रिंग, तानपुऱ्याच्या स्ट्रिंग्स तुम्हाला माहिती आहेत, तानपुऱ्याच्या चार तारा असतात. पहिली जी तार असते ते पंचम, निषाद किंवा रागानुसार त्या त्या स्वराला लावायची असते. आता या रागामध्ये पंचम नाहीये म्हणजे प नाहीये आणि नी जो आहे तो पण तो कोमल आहे. त्यामुळे आपण जो शुद्ध स्वर आहे म्हणजे मध्यम जो स्वर आहे तो आपण पहिल्या तारेवरती सेट करायचा आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक तानपुऱ्यावरती आपल्याला आपल्याला मध्यम सेट करायचा आहे, म्हणजे तानपुऱ्यावरती म सा सा हे स्वर वाजले जातील. जर आपण तो सेट नाही केला तर ते त्या रागामध्ये तो पंचम आहे परंतु तो जास्त नाहीये, त्यामुळे तो राग आपल्याला थोडासा किंवा तो तानपुरा आणि अभंग आपल्याला असं थोडंसं मिसमॅच होऊ शकतं, थोडं थोडंसं बेसूर वाटू शकतं ऐकण्यासाठी. म्हणून राग मालकंस गाताना किंवा मालकंसमधला अभंग गाताना आपल्याला तानपुऱ्यावरती मध्यम सेट करायचा आहे. ओके, यानंतर आता पाहूया आपण लगेच नोटेशनला. यानंतर आपण राग मालकंसचे आरोह आणि अवरोह पाहूयात. या रागामध्ये रिषभ म्हणजे रे आणि प हे दोन्हीही स्वर वर्ज्य आहेत. तर हार्मोनियमवरती वाजवत आहे ती काळी चारची स्केल आहे. जेंट्स लोक आहेत त्यांनी काळी एक किंवा काळी दोन त्यांच्या त्यांच्या स्केलला तुम्ही गाऊ शकता. नोटेशन मी अगदी बारकाव्याने आणि जसं आहे ओरिजिनलमध्ये जसं आहे तसं मी नोटेशन तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आधी आपण राग मालकंसचे आरोह आणि अवरोह पाहूयात. सा ग म ध नी सा सा नी ध म ग सा. आता हा जो राग आहे तो खूप सुंदर राग आहे. याचं डिटेलिंग तुम्हाला शास्त्रीय संगीतात जेव्हा तुम्ही शिकत असाल तर तेव्हा त्याचा डिटेल अभ्यास करू शकता तुमच्या तुमच्या गुरूंकडून. तर ह्याच्यामध्ये खूप बारकावे आहेत. याच्यामध्ये ग या स्वराला मध्यमचा कड म्हणजे सा ग म ध नी सा सा नी ध म ग सा, वरच्या स्वराला स्पर्श करून ते घ्यायचे आहे आणि त्याच्यामुळेच तो राग सुंदर वाटतो. तर तुम्हाला राग मालकंसचे आरोह आणि अवरोह कळाले असतील. आता आपण डायरेक्ट नोटेशनला सुरुवात करणार आहोत. सा सा नि ध नि सा नि ध कानडा. आता तुम्हाला जसे मी स्वर गाते त्याचप्रमाणे वाजवायचं आहे, म्हणजे सा सा नि सा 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 नि ध नि सा नि ध, हे मी धनी सा नि ध हे जे स्वर पटकन घेतले तसेच सेम टू सेम तुम्ही हार्मोनियमवर वाजवायचे आहेत आणि तरच ते नोटेशन किंवा तरच तो अभंग व्यवस्थित आणि जसं आहे तसं येणार आहे. जर तुम्ही ध नि सा नि ध तर ते नाही चालणार. सा सा नि ध नि सा नि ध सा सा नि सा सा नि ध नि सा नि ध कानडा, हां, कानडा सा सा नि ध नि सा नि ध, कानडा सा सा नि ध नि सा नि ध, राजा पंढरीचा नि सा सा नि ध प म ग ग म. आता जे मी स्वर डोक्यावरती लिहिलेले आहेत ना, ते तुम्ही जर नाही वाजवले तरी चालणार आहे. जे ज्यांना व्यवस्थित येतं हार्मोनियम वाजवता किंवा जे नवीन शिकतायत त्यांनी ते नाही वाजवायचे नाही वाजवले तरी चालतील, आणि ज्यांना हार्मोनियमची सवय आहे तर त्यांनी ते स्वर नक्की वाजवू शकता. सा सा नि ध नि सा नि ध कानडा नि सा सा नि ध प म ग ग म, राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा, सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध प म ग ग म. जेव्हा आपण वेदांनाही नाही कळला या ओळीसाठी पुढे जातो त्यावेळेस एक छोटासा आलाप तिथे आहे, तो काय आहे बघा. म ध ग म ग ध म ग सा, म ध ग म ग ध म ग सा, आ कानडा राजा पंढरीचा. अशा प्रकारे तुम्हाला ते वाजवायचं आहे. पुढे बघा, वेदांनाही वेदानाही म म म ध म ग सा, वेदानाही म म म ध म ग सा. आता जेव्हा हे जे ध म ग सा किंवा ह्या ज्या छोट्या छोट्या हरकती आहेत त्या तुम्हाला वाजवता आल्या पाहिजेत आणि गाणाऱ्यांना त्या गाता सुद्धा आले पाहिजेत. नाहीतर काय होतं की ते प्लेन येतात आणि मग ते गाणं मॅच्युअर नाही वाटत. मग त्याच्यासाठी तुम्हाला काही रियाज करावा लागतो, काही रियाजाच्या टेक्निक्स आहेत, काही रियाज जा रियाजाचे पॅटर्न्स आहेत जे तुम्हाला गाण्यामध्ये आणि तुमच्या वाजन वादनामध्ये आणावे लागतील आणि तरच त्या जागा व्यवस्थित तुम्ही गाऊ शकता. नाहीतर काय होईल बघा, कानडा राजा पंढरीचा असं एकदम ते प्लेन येऊन जाईल. कानडा असं होईल ते, कानडा कानडा दोन्हीमध्ये फरक आहे. जे पहिलं जे आहे त्याच्यासाठी कानडा, तुमची बोटं सुद्धा तशीच फिरली पाहिजेत आणि आवाज सुद्धा तसाच फिरला पाहिजे, तरच ते गाण्यामध्ये तुमच्या येऊ शकतं. आणि हे तुम्हाला तुमच्या गुरूंकडून शिकायला मिळेल की त्याच्यामध्ये मिंड किंवा हरकती, ताण कशी गायची किंवा त्याच्यासाठी काय रियाज केला पाहिजे हे तुमच्या गुरु तुम्हाला शिकवत असतील किंवा तुम्हाला ते शिकावं लागेल. पुढे बघा, वेदा नाही म म म ध म ग सा, नाही कळला सा ग म ध ध ध ध प म ग, वे नाही कळला सा ग म ध ध ध ध प म ग. अंत पारया ग म नि नि सा नि ध. अंत पारया ग म नि नि सा नि ध. सा नि सा ग नि सा ग म नि नि सा नि ध नि सा ग नि सा. अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा. सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध प म ग म म ग ग म. कानडा राजा पंढरीचा. आता जे ज्यांना हार्मोनियमवरती वाजवता येत नाही त्यांनी फास्ट वाजवता येत नसेल, स्पीडमध्ये वाजवता येत नसेल किंवा गाता येत नसेल तर त्यांनी कानडा सा सा नि ध नि सा सा नि ध प म ग म असं वाजवलं तरी चालणार आहे. आता पुढे बघूयात, पुढचा अंतरा आहे निराकार तो ग म म म ध म ग सा. निरा निराकार तो ग म म ग ग म म म म ध म ग सा. निर्गुण ईश्वर ग म ग म म म. निर्गुण ईश्वर ग म ग म म म ग म म म म ध म ग सा. ग म ग म म म. निराकार तो निर्गुण ईश्वर. जसा प्रगटला सा ग म ध ध ध प म ग सा. असावी असा विटेवर ग म ध प म म म. असा विटेवर ग म ध प म ग म ध प म म म. सा ग म ध ध ध प म ग सा ग म ध प म म म. जसा प्रगटला सा विटेवर. पुढे उभय ठेविले ध ध ध ध ध नि सा नि ध. उभय ठेविले ध ध ध ध ध नि सा नि ध. उभय ठेवी या शब्दापर्यंत ध हा ध हा स्वर आहे आणि ले या शब्दासाठी ध नि सा नि ध हे नोटेशन आहे.
हात कटेवर ध प म ग ध प म ग ग म प प प, हात कटेवर ध प म ग म प प प, उभय ठेविले हात कटेवर. ही झाली पहिली ओळ. आणि उभय ठेविले हात कटेवर ही दुसऱ्या वेळेस जेव्हा गातोय ना त्यावेळेस आपल्याला थोडीसा थोडासा एक बदल आहे तो मी सांगते. उभय ठेविले ध ध ध ध नि ग सा नि ध, एवढाच फरक आहे. हात कटेवर ध प म ग म प प प प पुतळा प ध प ध प म ग पुतळा प ध प म ग चैतन्याचा मनी निध नि सा ग सा सा नि ध चैतन्याचा मनी निध नि सा ग सा सा नि ध. आता पुढे जो आहे पुतळा पुतळा चैतन्याचा, हे कसं घ्यायचंय बघा. आपण पुतळा चैतन्याचा पाहिलं नोटेशन. पुतळा चैतन्याचा पद प म ग पद प म ग मनी नि ध नि सा ग सा सा नि ध आ प म ग म नि ध सा नि सा. कानडा राजा पंढरीचा सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध प म ग ग म कानडा राजा पंढरीचा. आता पुढचा अंतरा पाहूयात. परब्रह्म हे भक्तासाठी. आता या परब्रह्म हे भक्तासाठी या ओळीची सुरुवात जी आहे ती नी या स्वरापासून होते. यामध्ये सगळे कोमल स्वर आहेत, ग ध नी, हे लक्षात ठेवा. परब्रह्म हे नी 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 भ परब्रह्म हे भक्तासाठी. बघा आता याचं नोटेशन काय आहे. नी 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 परब्रह्म हे भक्तासा भक्तासा धनी धमग. आता ठी जो आहे तो कसा वाढवलाय बघा. ठी मध सा नि ध प म ग मध धनी. आता हे वाजवताना सुद्धा अशाच वजनाने किंवा अशाच स्पीडने वाजवायचं आहे. किती या स्वरांमध्ये अंतर आहे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, तरच ते नोटेशन तुमचं बरोबर येणार आहे. म्हणजे मध सा नि ध प म ग म्हणजे मध सा नि ध प म ग धला थोडासा पॉज आहे आणि नंतर प म ग हे पटकन घ्यायचं आहे आणि नंतर मध धनी मध धनी मध धनी असं नाही वाजवायचं, मध धनी असंच वाजवायचं आहे, तरच ते बरोबर येणार आहे. परत बघूयात. परब्रह्म हे भक्तासाठी नी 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 धनी धम धनी धम ग मध सा नि ध प म ग मध धनी. यानंतर पुढे मुके ठाकले नी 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 ग सा नि ध मुके ठाकले नी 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 ग सा नि ध भीमे काठी मे. हे ज्या छोट्या छोट्या हरकती आहेत त्या हरकतीसहित मी तुम्हाला नोटेशन दिलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते थोडंसं अवघड वाटू शकतं, परंतु एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली तर ते तुम्ही नक्कीच वाजवू शकता. भीमे काठी असं पण तुम्ही वाजवू शकता. म्हणजे काय, भीमे काठी धम ग सा ग म म, हे पण बरोबरच आहे, पण हे जे आहे ते खूपच प्राथमिक लेवलचं आहे गायन किंवा वाजन वादन दोन्हीही. तर तुम्हाला भीमे काठी धम धम ग सा ग म म. पुढे बघा, उभा राहिला ध ध ध ध ध नि सा नि ध उभा राहिला ध ध ध ध ध नि सा नि ध भाव सावयव ध प म ग म प प प अनुके प ध प म ग म नि नि ध नि सा ग स सा नि ध प म ग पुतळा चैतन्याचा. हे जे नोटेशन आपण घेतलेलं आहे सेम नोटेशन आपल्याला आता इथे वाजवायचं आहे. जनुके पुंडलिकाचा मनी नि ध नि सा ग सा सा नि ध प म ग म नि ध सा नि सा कानडा राजा पंढरीचा. यानंतर आता आपण शेवटचा अंतरा पाहणार आहोत. शेवटचा अंतरा बघा. शेवटचा अंतरा जो आहे तो सा या वरच्या सप्तकापासून सुरू वरच्या स्वरापासून चालू होतो. हा नाम्याचे सा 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 खीर चाखतो नि सा ध नि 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 खीर चाखतो हा नाम्याची खीर चाखतो सा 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 नि सा ध नि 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 चोखो चोखोबाची नी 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 सा नि ध म, चोखोबाची नी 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 सा नि ध म. सा म ग हे जे वरचे सगळे वरचे स्वर घ्यायचे आहेत, तार सप्तकातले स्वर घ्यायचे आहेत, म्हणून मी त्याच्यावरती टिंब दिलेला आहे. चोखोबाची सा नी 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 सा नि ध म, गोरे राखतो धनी धनी सा म ग म ग सा सा, गोरे राखतो धनी सा म ग म ग सा सा, पुरंदराचा सा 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 नि ग ग सा नि ध, पुरंदराचा सा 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 नि ग ग सा नि ध, हा परमात्मा ध प म ग म प प, हा परमात्मा ध प म ग म प प, पुरंदराचा हा परमात्मा. वा वारे प ध प म ग वा प ध प म ग री. हे री हे जे स्वर आहेत ना ते आपल्याला एक शब्द हा तीन तीन चार चार स्वरांमध्ये बांधलेला आहे. वारे प ध प म ग दाम दा दामाजीचा मनी नि ध नि सा ग सा सा नि ध प म ग म ध नि सा, कानडा राजा पंढरीचा. अशा प्रकारे आपण आज कानडा राजा पंढरीचा या अभंगाचं नोटेशन पाहिलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर यूट्यूबला किंवा भजनात जर ऐकलं तर ते तुम्हाला खूप वेगवेगळ्या पद्धतीनं गायलेलं गायलेलं जाणवणार आहे. पण काय आहे की हे भक्ती संगीत आहे, याच्यामध्ये तुम्ही विस्तार करू शकता किंवा तुम्हाला हव्या त्या हरकती किंवा हवे ते आलाप ताना किंवा त्या शब्द तुम्ही त्याची चाल बदलू शकता. पण मी जे हे दिलेलं आहे तुम्हाला नोटेशन, मी जे हे नोटेशन तुम्हाला दिलेलं आहे ते वसंतराव देशपांडे यांनी जे गायलेलं आहे ओरिजिनल, त्या ओरिजिनल ह्याचं मी तुम्हाला नोटेशन दिलेलं आहे. आता समजा तुम्ही गाताय धिन्ना धिन धिन ग धिन्ना तिन तिन ग धिन्ना धिन धिन, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारया कानडा राजा पंढरीचा किंवा त्या रागामध्ये अभंगामध्ये आलापी करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला प्रॉपर शास्त्रीय गायनाचं गायडन्स पाहिजे किंवा तुम्हाला तो राग माहीत असला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला आलापी करणं ह्या गोष्टी, तान घेणं ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला यायला पाहिजेत, तरच तुम्ही ते स्वतःहून गाऊ शकता. तर हे नोटेशन जर तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतरांनाही या व्हिडिओचा, या नोटेशनचा फायदा होईल, त्यांनाही ते गाता येईल. आणि ज्यांना ऑनलाईन क्लास करायचे आहेत त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. शास्त्रीय सुगम या दोन्ही प्रकारचं हार्मोनियम आणि गायनाचे क्लासेस मी घेते, तुम्ही क्लास माझ्याकडे जॉईन करू शकता. I hope तुम्हाला हे नोटेशन आवडलं असेल आणि समजलंही असेल. तर तर आज आपण इथे थांबूयात. धन्यवाद.